तुम्हा सांगतो कथा अनोख्या मंत्राची,
कथा अनोख्या मंत्राची,
त्या मंत्राने लिहिली गाथा देशाच्या स्वातंत्र्याची.
जी जी रजी. अरे सरळ साथ देशाला द्यावी, सरळ साथ देशाला द्यावी, मार्ग वाकडा धरू नको,
मार्ग वाकडा धरू नको.
जी जी रजी. भारत भूची लेकर आपण जाती जातीमध्ये फुटू नको. जी जी रजी.
अरे भारत भूची लेकर आपण धर्म धर्मामध्ये फुटू नको, धर्म धर्मामध्ये फुटू नको. जी जी र जी. भाषे भाषेमध्ये फुटू नको.
भाषे भाषेमध्ये फुटू नको,
जी जी र जी.
अरे भारत भूची लेकर आपण प्रांता प्रांतामध्ये फुटू नको.
प्रांता प्रांतामध्ये फुटू नको.
जी जी र जी.
हॅलो.
स्वातंत्र्याची आन आम्हाला तुकडे तुकडे करू नको,
तुकडे तुकडे करू नको.
तुकडे करू नको. जी जी र जी.
अरे भारत
भूची लेकर आपण मार्ग वाकडा धरू नको. जी जी र जी, जी जी र जी.
पण आम्हाला सांगणारे हे तुम्ही कोण?
कोणत्या गावचे?
हमको हमारी भाषा में समझाओ.
तुम्हाला मराठी येत नाही का?
आम्हाके बंगाली येते.
मने गुजराती आवडे, हमें उर्दू आते है.
पण आम्हाला हे सांगणारे तुम्ही कोण?
अरे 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 बस. आला सांगा, आपले स्वातंत्र्य सैनिक असेच आपापल्या स्वार्थासाठी, आपापल्या प्रांतासाठी, आपापल्या राज्यासाठी लढले असते तर आपला भारत स्वतंत्र झाला असता का?
टिळक सावरकरांनी नुसता महाराष्ट्रात बघितला असता तर
गांधींनी गुजरात
आणि बोसांनी फक्त बंगालच.
भगतसिंगांनी पंजाब बघितला असता तर?
अरे तेव्हा तुम्ही असता तर या देशाचे शेकडो भारत, शेकडो पाकिस्तान आणि बांगलादेश झाले असते. पण सुदैवाने तेव्हा या देशाला बांधून ठेवलं होतं ते एका मंत्राने.
मंत्राने?
मंत्राने? होय, एका मंत्राने.
तुम्हाला देश हवा का देशाचे तुकडे?
आम्हाला आमचा देश हवाय.
आम्हाला आमचा देश हवाय.
हो ना? मग पहा देशप्रेम काय असतं ते आणि देशासाठी त्याग करणे म्हणजे काय असतं ते. आणि तो मंत्र कोणता होता तेही. एका काळोख्या रात्री गणेश खिंडीच्या निर्जन रस्त्यावर चापेकरांची तीन भावंड हातात पिस्तूल व तलवार घेऊन दबा धरून बसले. तिघही तरणी मुलं, तिघांची लग्न झालेली, त्यातील दोघांना तर मुलं बाळही. परंतु आज येथे ते एका ब्रिटिश अधिकाऱ्याची वाट पाहत बसलेले आहेत आणि तो शब्द, एका शब्दाची ते वाट पाहत आहेत आणि तो शब्द होता गोंदिया आला रे.
गोंदिया आला रे.
का बसलेत अगदी मरणाला खेटून हे? याचं कारण तो एक मंत्र.
वंदे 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 वंदे.
मात्र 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 मात्र.
अलीपूरच्या कोर्टाच्या आवारात एक छोटस लहान मूल राहत होतं. त्याचा उजवा हात विकलांग असून त्या साध्या उजव्या हाताला साधी टाचणी पण उचलू शकत नव्हता तो मुलगा. त्याने आपल्या भारत देशासाठी दोन ब्रिटिश ऑफिसराला गोळ्या झाडल्या. कारण तोच मंत्र, वंदे वंदे वंदे.
लंडनच्या एका मोठ्या सभागृहामध्ये एका मोठ्या इंग्रज ऑफिसरला मारून एक तरुण शांतपणे उभा होता आणि त्याला तीन इंग्रज ऑफिसर पकडत असतो. Don't touch, माझ्या कोटाची इस्त्री खराब होईल. कुठून आली संस्था मदनलाल धिंगरामध्ये? कारण तोच हा मंत्र.
वंदे वंदे वंदे.
मातरम मातरम मातरम. आणि या मंत्राची कहाणी सुद्धा तशीच मजेशीर आहे. आणि तेव्हाचा तो काळ जेव्हा इंग्रजांची राजधानी होती कलकत्ता. तेथील एका लेखकाने लिहिलेली कादंबरी, कादंबरीचे नाव आनंदमठ.
हा मंत्र आहे बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेला.
कोणत्या धर्माला नाही तर भारत मातेला वंदन करणारा हा मंत्र.
हा तर मला माहित आहे.
हो, पण तो अर्धाच.
संपूर्ण वंदे मातरम आम्हाला तुम्ही का शिकवत नाही?
हो हो, सांगते ऐका. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलाम मातरम. आपल्या या देशातून नद्या वाहतात, त्यानं शेत हिरवीगार होतात. हिरव्यागार शेतांनी, नद्यांनी, पिकांनी भरलेली अशी आपली भारत माता आहे.
वंदे वंदे वंदे.
मातरम मातरम मातरम. शुभ्र ज्योत्स्नां पुलकित यामिनीं फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनीं.
आनंदाने भरलेली आणि आनंदाने न्हालेली आमच्या भारत देशाची एक रात्र.
झाडांनी पानांनी सजलेली धरती आपली आपल्या भूमीला प्रणाम.
वंदे वंदे वंदे.
मातरम मातरम मातरम. सुहासिनीं सुमधुर भाषिणीं सुखदां वरदां मातरम.
ही आई हसतमुख आहे, नेहमी गोड बोलते.
ती सुखही देते आणि आशीर्वादही देते. वंदे मातरम.
वंदे
वंदे
मातरम मातरम मातरम.
वंदे वंदे.
पण पुढच्या ओळी.
हो हो, सांगते ऐका. सप्तकोटी कंठ कलकल निनाद कलारी द्विसप्त कोटी भुजै धृत खर खर अबला केन मायेत बले बहुबलधारिणी नमामि तारिणी रिपुदलवारिणी मातरम.
तेव्हा असलेल्या सात कोटी जनतेच्या मुखातून येणारा हा मंत्र आणि त्यांच्या चौदा कोटी हातात असणारे शस्त्र, तर कोणाची हिंमत आमच्या आईला अबला म्हणण्याची?
वंदे वंदे वंदे.
मातरम, मातरम, मातरम.
त्वं हि दुर्गा, तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदय, तुम्ही मर्म, त्वं हि प्राण हा शरीरे, बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदय तुम्ही मा भक्ती, तो मरई प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे मातरम.
हे भारत माते, तू विद्या आहेस, तूच धर्म आहेस, तू प्राणही आहेस आणि शरीरही. तुझीच मूर्ती प्रत्येक मंदिरात आहे माते. वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे वंदे वंदे
मातरम, मातरम, मातरम. त्वं हि दुर्गा दशप्रहरण धारिणी, कमला कमलदल विहारिणी, वाणी विद्यादायिनी, नमामि त्वां नमामि कमलां अमलां अतुलां सुजलां सुफलां मातरम. तू दुर्गा आहेस, तू लक्ष्मी आहेस, तू सरस्वती, तू या चराचरात आहेस माते.
वंदे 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 मातरम.
मातरम, मातरम.
वंदे मातरम या गीताला आज दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून आपण साजरे करत आहोत वंदे मातरम सार्ध शताब्दी वर्ष. आणि या हे केवळ गीतच नव्हे, तर या गीताने आपल्या संपूर्ण भारत देशाला आजवर एक संघ ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि हे गीत हे गीत आजच्या काळाची गरज देखील आहे आणि ते गीत आहे वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.